नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मटारचे पराठे बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मटारचे पराठे बनवण्यासाठी. मटर पराठे बनवण्यासाठी आपण हे मटार आणि बटाटे हे बॉईल करून घ्यायचे आहे. बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहे आपण. मटर बॉईल होईपर्यंत आपण मसाला करून घेऊया. त्यामध्ये मिरची, लसणाच्या चार पाकळ्या, आल्याचे चार तुकडे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा सोप, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊ आपण. आता पराठे बनवण्यासाठी आपण दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. हे आपण चांगलं चाळून घेऊ. आता यामध्ये आपण थोडं मीठ, अर्धा चमचा मीठ, थोडंसं तेल घालूया. पराठा क्रिस्पी होण्यासाठी आपण यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये आपण मळून घेऊया. आता हा पिठाचा आपण डो बनवून घ्यायचा आहे. त्याच्या बाइंडिंगसाठी आपण गव्हाचं पीठ मळलेलं आहे. तर हे थोडं मऊसर मळायचं आहे, एकदम कडक नाही मळायचं. कडक मळले तर पराठे एकदम कडक होतात. तर असे मऊ मळायचे, जसं आपण पोळ्याला मळतो ना तसं. यामध्ये आपण काढलेलं आहे पीठ. आता हे झाकून ठेवूया. आपले मटर आता शिजलेत का पाहू. आता हे आपले मटर शिजलेले आहेत. याचं गरम पाणी आपण काढलेलं आहे. आता याला थोडं थंड होऊ देऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेऊ. ह्यामध्ये मी बटाटा पण ऍड केलेला आहे. तर हे पूर्ण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता आपण आता हे बारीक करून घेतलेलं आहे. स्टफिंग बनवायचं बनवूया आपण. त्यामध्ये तेल घालू.
आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ही, चांगली हलवून घेऊया. तर यामध्ये थोडे हे मटार बारीक केलेले आहे ते घालूया आता. हळद घातलेली आहे आपण, चवीनुसार मीठ घालू, गरम मसाला पूर्ण एक चांगलं परतून घेऊ आपण हे. आता आपलं हे स्टफिंग बनवून झालेलं आहे. आता ह्याला आपण थंड करण्यासाठी ठेवूया. आपण असे चार गोळे बनवलेले आहेत. असे चार गोळे बनवले आहेत. तर हे आपण थोडे थोडे आधी लाटून घेऊया. आता हे लाटून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आता स्टफिंग भरायचं आहे. आता ह्यामध्ये आपण आपण कडेने आपण असं करून घ्यायचं, वरून असं प्रेस करायचं. असे आपण सर्व ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. असं प्रेस करायचं आपण. आता असे आपण सर्व ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. असं प्रेस करायचं.
आता आपण लाटून घेऊया. आता पिठामध्ये असं आपण बुडवून लाटून घेऊया. आपण असं स्लो मोशन मध्ये लाटायचं आहे, अगदी वरती अलगद असं. कडेकडेने लाटून घ्यायचं आधी असं. हे सर्व लाटून घेऊ. अगदी अलगद लाटायचे आहेत हे आणि कडेकडेने लाटायचं आहे. पहा पराठे कसे पातळ आलेले आहेत. असे आपण सर्व पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता आपले आता हे सर्व पराठे लाटून झालेले आहेत. आता आपण त्याला भाजून घेऊया. आता आपले हे मटारचे पराठे तयार झालेले आहेत. पहा, आता यानंतर आपण रायता बनवण्यासाठी घेऊया. रायत्यासाठी आपण गाजर, काकडी, कांदा, आता यामध्ये टोमॅटो, अर्धा चमचा मीठ, आता यामध्ये आपण दोन चमचे दही घालूया. आता आपलं हे रायतं तयार झालेलं आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.